शेख नुरेज शेख वसीम यांचा पहिला रोजा. शिवना प्रतिनिधी सलीम कुरेशी. तालुक्यातील शिवना येथील शेख नुरेज शेख वसीम याने रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये आपल्या आयुष्यातील पहिला रोजा धरला होता. त्यामुळे नुरेजचे सर्वत्र कौतुक होत आहे. वसीम सर यांचा तो मुलगा असून शेख नदीम पत्रकार यांचा भाचा आहे. शेख फहीम यांचा नातू आहे. नरेजला शुभेच्छा दिली. शेख परवेज शेख मोहसीन व फिजा शेख मुजीब हिचा आयुष्यातील पहिला रोजा उपवास पूर्ण. शिवना प्रतिनिधी सलीम कुरेशी. मुस्लिम समाजाचा अत्यंत पवित्र असलेला रमजान ऐन उन्हाळ्याच्या महिन्यात सुरू झाला आहे. या रमजानचे उपवास ठेवत असतात. तसेच या महिन्यात उपवाससह नमाज, जकात, दानधर्म, पवित्र कुराणचे पठण करून मुस्लिम बांधव अल्लाह ईश्वरकडे आपली श्रद्धा प्रकट करत असतात. या रमजानच्या दिवसात मुस्लिम समाजात भक्तिमय वातावरण राहते. यात मोठ्या प्रमाणात लहानपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण रोजा उपवास ठेवत असतात. असे शेख परवेज शेख मोहसिन मरहूम यांचा मुलगा वय सहा वर्ष व फिजा शेख मुजीब वय सहा वर्ष यांची मुलगी यांनी आपल्या आयुष्यातला पहिला रोजा ठेवून अल्लाह ईश्वर प्रती आपली आस्था ठेवत दिवसभर अन्न व पाणी विना राहून पाच वेळ नमाज, दिवसभर पंधरा तास कडक उन्हात उपवास ठेवत आपली श्रद्धा अल्लाह ईश्वरकडे प्रकट केली. यावेळी त्यांचे आजी व आजोबा शेख कय्यूम मुसा व आई वडील काका काकी यांनी उपवास रोजा ठेवल्याबद्दल तिचे समस्त कुटुंब व नातेवाईकांकडून कौतुक व अभिनंदन करण्यात आले.